नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. दुपारच म्हणता येईल, साडेबारा होऊन गेलेले आहे. घरातले कामं आवरत आवरत खूप उशीर होऊन जातो आणि आज तर साडेबारा होऊन गेले आणि डेली मला साडेबारा एक वाजूनच जातो कामं आवरत आवरत. आता बसतोय जेवायला, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे मी. आणि आजकाल काय होतं माहिती आहे का, माझा सकाळी स्वयंपाक होतो, मुलांचा टिफिन चालला जातो आणि आमच्या साहेबांचा पण टिफिन जातो, त्याच्यामुळं मला पटकन स्वयंपाक करावा लागतोय. सध्या उठली म्हणजे मी पहिले स्वयंपाकला लागते, आवरून निवरून माझं आवरून निवरून स्वयंपाकला लागते आणि मग गुड्या जाते, कृष्णा जातो, हे जाता आणि त्याच्यातच माझा म्हणजे दहा तर त्याच्यातच वाजून जातात, नऊ दहा तर. आणि मग मी दहाला दुसऱ्या कामांना सुरुवात करते तर मग मला बारा वाजून जाता, म्हणजे दोन तास मी ते कामं आवरत आवरत मला दोन तास होऊन जाता आणि मग परत स्वतःच आवरायला घेते. आणि आज थोडंसं आहे ना डोक्याला तेल लावलं तर डोकं दुखत होतं माझं, थोडं बरं वाटतंय आता. आता बसतो आम्ही जेवायला, आमचे साहेब आलेले आज तर जेवण करायला, तर जेवण करून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. मी आज स्वयंपाकमध्ये काय बनवलंय सकाळी सकाळी, एवढ्या सकाळी काय बनवलंय ते पण मी दाखवते. आणि किचन वाटा लगभग मी सर्व आवरून घेतलेला आहे बघा. फक्त नंतर मी चहा ठेवला होता, चहाची पातेली पडलेली आहे, तर चला मी तुम्हाला दाखवते काय बनवलेलं ते. इथं मस्त कढी आणि आमच्या साहेब ना पुढे जेवण घेऊन गेलेले ते पण मी तिकडे घेऊन जाते. तुम्हाला काय काय दाखवते. इकडे कढी राहून गेलेली होती तर इथं मस्त कढी बनवली, इकडे भेंडीची भाजी, इकडे मिरचीची भाजी, याच्यात आहेत चपात्या. या तुम्ही पण जेवायला. मस्त जेवण करतो, थोडा आराम करते आणि मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते. एक तास मस्त आराम झाला माझा आला. गुडिया आली तीन वाजता, गुडियाने उठून दिलं मला. फ्रेश झाली आता, चार वाजता आहे. चहा ठेवलेला आहे आणि संध्याकाळचं मी झाडू वगैरे मारून घेते. भांडे तर काही पडलेले राहत नाही माझे एवढे संध्याकाळचे, फक्त हे टिफिन वगैरेच राहता, भांडे लावायचे बस एवढंच काम आहे मला. संध्याकाळी काही एवढे म्हणजे जास्तीचे कामं राहत नाही बुवा तरी. भांडे लावायचे पहिले, आता चहा घेऊन घेते, चहाचे भांडे गोळा करते. पहिले भांडे लावून घेईल, मग चहाचे भांडे घासणार. काही नाही आज एवढे काही भांडे नाही आहे. आणि दरवेळेस काही नाही जेवणाचेच भांडे राहतात मी, कारण की ना जेवणाच्या पहिले मी सर्व भांडे घासूनच मग जेवायला बसते, कारण जेणेकरून जेवण करून थोडंसं झोपता येतं आणि मग काय दोन तीन भांडे राहतात ते चहाबरोबर, चहाच्या भांड्यांबरोबर धुता येतं आपल्याला. त्याच्यामुळं मग मी आणि साहेब वरती काहीतरी काम करताय, त्यांचं कॅम्प्युटरमध्ये काहीतरी काम आहे त्यांची पडलेले पेंडिंग, तर ते कामं करता येते. तोपर्यंत म्हटलं मी चहा ठेवून देते.
आणि आमच्या साहेबांना याच्यात आवडतो चहा, म्हणून मग मी याच्यातच देते. आणि मी घेते कप बशीमध्ये, मला कप बशीमध्ये आवडतो चहा आणि त्यांना येतं याच्यात. तर या चहा घ्यायला मी बोलवते आमच्या साहेबांना आणि साहेबांसोबत मस्त बसून चहा घेतो आणि पावसाचा आनंद घेतो आम्ही. थोडासा पाऊस पडतोय रिमझिम. चला तर मी ओवा घेतलेला आहे चांगल्या मस्त अशा. तर मी ओवा घेतलेला आहे, क्लीन करून घेतल्या. इथं मी बडीशोप घेतलेली आहे आणि तीळ. तर मी प्रमाण सांगते, पावशेरभर ओवा आणि बडीशोप पण एक पाव आहे. तर त्याच्यातून मुलांनी म्हणजे खाल्ली थोडीशी, पावला कमी येणार मग ती. आणि तीळ घेतली मी, तीळ घेतली मी थोडीशी जास्त, पावशेरभर आणि थोडीशी वरती आहे, एक पाव आणि थोडी वरती. तर मी काय करते आता, हे बघा काळं नमक बी दाखवते. इथं घेतलंय मी पाणी आणि मी ना तीन ताटांमध्ये घेतलेलं आहे. हे बघा, आपली बडीशोप लवकर भाजली जात नाही, ओवा लवकर भाजला जाता, तीळ पण लवकर भाजली जाते, पण बडीशोप लवकर भाजली जात नाही. त्याच्यामुळं सर्व वेगवेगळं भाजायचं. आणि ते मी आता भाजणार नाही आहे, हे मी भाजणार आता रात्री. तर आता मी पुढची पहिली प्रोसेस करून ठेवते. तर याच्यात मी हे बघा, मी तुम्हाला काळा नमकचे खडे दाखवते. हे बघा, असं राहिलं ना खूप छान. आणि कुणाकुणाला माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा, बाकीच्यांना माहीत राहत नाही. तर खायला पण भारी लागतं, निरखं जरी खाल्लं तरी. आता मी चहा घेतला आहे, याच्याने ना गॅस वगैरे होत नाही. तर मी हे ते पाण्यात टाकते आणि जे पावडर आहे ती पण मी पूर्ण टाकून देते, एवढीच राहिलेली आहे माझ्याकडे, बस होत.
आणि हळद टाकायची आपल्याला, हळद पाण्यात टाकायची नाही आहे, हळद आपल्याला फक्त हळदने काय होतं माहिती आहे का, कलर खूप छान येतो. जसं आपण विकतचे आणतो ना तसाच कलर येतो, त्याच्यामुळं हळद टाकायची. ज्याला आवडतं त्याचं हे आहे, ज्याला आवडतं त्याने हळद टाका, खूप छान. म्हणजे विकतची बडीशोप आणतो आपण तशी होते, मुखवास आणतो विकतचा तसं. तर हे पाणी गरम होतंय तोपर्यंत मी भांडी घासून घेते. तर लाईट गेलेली आहे, लाईट आली नाही आहे. तर हे बघा मस्त हळद टाकून दिलेली मी आणि आपलं पाणी पण थंड झालंय. सर्व कामं आवरून झाले माझे, झाडू पोछा भांडे धुवून घासले गेले. हे बघा मागे आता काही कामं नाही आहे.
नाही, त्या ब्राह्मण नाही आहे, तो गजानन नाही आहे.
आणि मी राऊंड मारायला एक मिनिट, त्याच्यात मीठ पण टाकायचं आहे आपल्याला,
मी इमानदारी देईल ना,
आपलं साधं नमक.
चारशे आणणार मग.
असं म्हणजे पाणी जर लावलं ना वरून लावायची गरज राहत नाही आणि खूप छान अशी टेस्ट येते. आणि आपल्याला थोडं थोडं करून सर्व याच्यात टाकून द्यायचं आहे तिघांमध्ये. मस्त पाणी वितळून
पडलं म्हणजे पण तो
तो आपल्याला असं मिक्स करून लाईट आली.
ते सांगतात ते एक्स्ट्रा खर्च आहे म्हणतात.
गरम इतकं होतंय ना,
विचारलं जाऊ तुझ्यासारखे लोक विचार करतील ना, आम्ही
विचार नाही, आम्ही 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 त्यातले नाहीत ना, आम्ही घेणाऱ्यात नाही.
काय काय सांगू तुम्हाला?
ते असे जे घेतात ना पोलिसांनी वाटतं त्यातले नाहीत ना आम्ही.
नाही नाही नाही, तो विषय नाही, मी ते नाही म्हणत आहे तुम्हाला.
हा, नाही नाही, विषय नाही आहे या, तुम्ही रिव्ह्यू या, तो विषय नाही आहे. वापर किती, निगा बिल किती, हा विषय आहे.
हा, किती बिल आहे ना एकशे चाळीस तर त्यांनी ते
थोडी हळद टाकते मी.
असं नाही, आता सोलर आम्ही तीन दोघांनी बसवलेले आहे.
हो हो, बिलाची विचार नाही आहे तुम्हाला.
असं थोडी आहे. नाही नाही, त्यांनी विचारलं म्हणजे मला इथं सरांनी मला फोन केला त्यामुळे सांगितलं.
ते आणि रिडिंग घेतील ना तेव्हा तुमच्या मायनस मध्ये चालला ते पैसे असं देऊ राहिला.
पुढे बिलच राहणार ते माणूस काय नुकसान आता.
आता आता दर महिन्याला दोन
नाही नाही, बिल देते ना एकशे चाळीस देते.
एकशे चाळीस रुपये ना. हा.
आता समजा तुमचं सोलरनं पाणी पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये नाहीच केलं, समजा शंभरच युनिट तयार केले महिन्याभर आणि तुम्ही जर अडीचशे युनिट वापरले, दीडशे युनिट, तर तुम्हाला बिल नाही होणार.
हा. हा.
मी असं नाही म्हणू शकत तुम्हाला.
हे बघा मस्त.
याच्या पुढे आता भरायचं नाही.
आणि आपल्याला ठेवायचंय फॅन खाली.
हे ऑटो डेबिट होतं, मला वाटून गेलं माझं.
दोन लोक एकत्र रिडिंग घ्यायला
नाही नाही,
दोन घेतो का एकच?
एकच रिडिंग दोघं तिघं तुम्ही.
तो जर रेकॉर्ड येतो तोच माणूस द्या आम्ही महिन्याच्या महिन्याच्या गप्पा पकडता येत नाही तर काय भरोसा नाही.
सर्व मिक्स करून घेते मी.
याच्यात नाही समजत हो आता आपण समजला काही.
हे अजून सहा महिने एक वर्ष त्रास होईल. हे ऑनलाईन झालं ना, तुम्हाला कशाचीच गरज नाही. तुमच्या मोबाईलवर तुम्हाला
तुम्ही त्यांच्या हातात तरी द्या बा, माहिती पाहिजे. त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? माझ्याकडे मी त्या दिवशी फिल्टरचं हे घ्यायला गेलो तर मला बोर्ड दिसलं, म्हणलं हेच दिसतंय सोलरचं आणि डी एलचं. तो म्हणे त्यांना त्याला फोन सांगा म्हणे, त्यांना त्याला घेऊन ये जा, असं तो येतो हा आहे म्हणे तो पोरगा, त्याला घेऊन ये जा.
हॅलो काय
त्याला बोलून म्हणलं तीन चार जणांचं एकत्र एकाकडे त्याला बोलून घे जा म्हणे, सांग सुदामला सांगून द्या म्हणे.
तीन झाली का?
माझ्या त्याचं सुदर्शनवाला करायचा का होतो
काय तू एक लाख झाला मॅटर दोन रे.
तुला सुदर्शन होतं त्याच्या पाण्याचा करायचा ना तो.
बरं पाहू
हा नाही त्याच्याकडे जेव्हा तुम्ही हाय दिसलं मला, मग तो बोलला म्हटलं सुदाम बोलून जा म्हणे, त्यांना सांगा म्हणे फोन करा म्हणे त्यांना
हॅलो. कसं आहे माहिती आहे का?
घेऊन घ्यायचं नाही त्यांना टोटल कसं आहे, हे रोज आला म्हणजे याच्यात काहीच समजत नाही, आपण जातो थकून जातो आम्ही.
मी असं कटिंग करते ना का रे?
हा, काय काय हे वरलं समजत आहे नाही समजत.
मी तसा माणूस दिसतो का रे? तू या पैसे घेऊन
समजायला पाहिजे ना.
बरं ठीक आहे, मी नाही नाही अरे म्हणे किती म्हणायला लागला तुला काय समजणार?
याच्यात टोटल समजते, वन डेचं दिसत नाही तिथं. आता टीव्ही टीव्ही दोन तर तीन वेळेस गेले तिथं.
आणि मस्त बडीशोपला जास्त चोळायची, कारण की ना ती थोडी कडक राहते, त्याच्यामुळं जाड राहते ना.
के डब्ल्यू का दोन वेळेस येते के डब्ल्यू. अरे बा K W L P L D K W हे का नाही, हे बी नाही.
तर हे बघ,
आणि दोन वेळेस येते, त्यामुळे कन्फ्युजन आहे आम्हाला.
एक मिनिट,
K K V A K W तीनशे अठ्ठावन्न एच. हा
चला मी फॅन खाली ठेवते आणि हे किचन वटा आवरून घेते. किचन वटा काही आवरायचं नाही, तेवढा कपडा मारून घेते आणि राऊंड मारून मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
दोनशे बासष्ट.
आता फॅन चालू करते. आह, बरं वाटतंय. आम्ही साड्या घ्यायला आलेलो आहे आणि एवढा ढीर मांडला, एवढा ढीर मांडून ठेवलेला आहे.
हे बांधा त्यांचे दाखव. जाता का? मला समजत थांब द्या आता त्या ताईला पण. आता बस
तुम्ही एकदाच बसलं का?
कारण की आपण त्या कशा
बाई आजच्या बाईला फार
असतं असतं.
ए त्या मावशीचे ना.
आपण
हा.
घेता कोणती?
हे घ्या पन्नास रुपये.
घ्या.
उठावंच लागेल.
हो ना.
शांभाऊन म्हणा कपडा खाली करा म्हणा.
हा पण सुंदर का तुमच्याकडे नसेल, हा असेल भरपूर तुमच्याकडे.
हे भरपूर आहे थोडे असे. हा बी नाही, हा
चॉकलेटी पण हा ग्रीन पण छान आहे, बॉटल ग्रीन है ना.
हो ना, बॉटल ग्रीन.
येलो कलरचं ब्लाऊज आहे त्याला छान.
सुंदर दिसेल तो एकदम.
आणि ते ऑर्गेन्झा सारखं वाटतंय, पण ते ऑर्गेन्झा नाही आहे.
हा नाही आहे.
लांबून पाहणाऱ्याला काय वाटतं ऑर्गेन्झा आहे. बरोबर दिलंय हे त्यांनी, हे थोडंसं मावशीला.
थोडस लाईट बसून जाईल ताई ते तरी बसून जाईल.
मध्ये बसून जाता.
ठीक आहे.
हा
थांब थोडंसं का असं आहे मग दुसरं जाणार. काल ते बाईने परत आणलं नाही का असं.
तर मी बाहेर गेलेली ती ओली होऊन आली थोडीशी.
ए वरना चालू
आणि गुडियाचा चालू आहे फोन.
मला शेप
माझ्या बहिणीच्या मुलाचा बर्थडे, तर विश कर.
डान्स शिकवायची ती नाचायचं डान्स.
गुडिया इकडे आहे का?
हा, आम्हाला माहिती नाही.
ए गुडिया,
काय?
मोबाईल आणा. कथा घ्या तनू. तनू कुठे गेला? अरे तनू कुठे गेला? सांग बाई किती वाजता येशील? पहिले लाईट गेली.
अरे, तुम्हाला फोन नाही आला का? मेसेज नाही आला का? तुमचं टायमिंग वेगळं, आमचं टायमिंग वेगळं, मला काय माहिती.
अरे वेगवेगळं होईना, तुमच्या पुढच्या व- आठवड्यात असणार असं थोडी आहे.
हा.
इकडे ओवा पण छान झालाय. म्हणजे काय होतं माहिती का, पूर्ण पाणी ओवांना पण लागून गेलेलं आहे आणि मोकळ्या पण झाल्या.
वेगळं आहे का?
मेन म्हणजे ओवांना लागायला पाहिजे आळणावर, कारण की ते तिखट राहता ना, मग तिखटपणा जायला पाहिजे त्यांचा. आणि पाऊस चालू होऊन गेलेला आहे, जास्त पण पडत नाहीये, नुसतं चालू आहे फुरफुर फुरफुर फुरफुर. पावसाने पण चांगला जोरात यायला पाहिजे पाऊस.
आणि एका साईडला लावलाय भात आणि कृष्णाने मी कढी केलेली होती ना, कृष्णाने तोंड लावलेलं आहे कढीला, ना गुडियाने खाल्लेली आहे ना कृष्णाने खाल्लेली. तर म्हटलं मग आता कढी पडलेली तर भात लावून देते. चपात्या केल्या मी, तीन चपात्या केल्या फक्त, आणि भाजी पण पडलेली आहे. फक्त मी आणि हे जेवलेले आहे. कमी गॅसवरती जर भाजली ना तर काय होतं माहिती का, पूर्ण कडक होते क्रिस्पी. आणि आपण जर फुल गॅसवरती जर भाजली ना तर मग ती अशी जळून जाते आणि नरम राहते. आपल्याला क्रिस्पी करायची तिला मस्त. सर्व पाणी आणि नमक वगैरे खूप छान लागलेलं आहे, वरून काहीच टाकायची गरज नाही आहे. आणि कलर बघा किती छान येतोय. एकदम गॅस कमी केलेला आहे, थोडासा वाढवतो. भाजायला खूप वेळ लागतो, असं नाही तर लगेच होते बुवा. तर आपल्या ओ बडीशोप भाजली गेलेली आहे. आता मी ओवा भाजून घेते. आणि सध्या आहे ना सेपरेटच टाकायचं, गार झालं की मग एकत्र करायचं आपल्याला. मस्त होतं तिकडे. आणि यांना पाखडून घ्यायचे आहे, कारण की ना आपण हळद लावलेली राहते ना, ती हळद आहे ना पूर्ण अशी जी एक्स्ट्राची राहते ना ती काळी होऊन खाली पडलेली राहते बघ. तर ती मस्त पाखडून पुकडून मग भरायची. आणि आपण कितीही साफ केलं ना तर एखादा खडा राहून जातो. परत आपण चेक करून घ्यायचं भाजल्यानंतर आणि मगच मिक्स करते मी. असं करून ठेवलं ना मग आपल्याला म्हणजे दोन तीन महिने तरी बघायचं टेन्शन राहत नाही त्याच्यामुळं. आणि आता बऱ्याच दिवसापासून केलेलं नव्हतं मी, माझे आले होते तेव्हा केलं होतं मी. आणि ते मग करायचं कसं, कंटाळा येत होता, सर्व बाकीचे कामं पण राहायचे माझ्या मागे. तर आज म्हटलं रिकामी आणून ठेवलेल्या होत्या मी, ओवा बडीशोप वगैरे सर्व आणून ठेवलेलं होतं, फक्त तीळ राहिलेली होती. तर मग मी ह्या बुधवारच्या बाजारातून तीळ आणलेली होती आणि तीळ भेटली होती मला एकशे तीस रुपये किलो. छान होती, फक्त तिच्यात आहे ना काय होतं माहिती का, ती जुनी असणार ना घरात ठेवून, तर माहिती का लेंड्या होत्या त्याच्यात उंदराच्या. तर मग मी त्या पूर्ण क्लीन केली आणि मगच परत अजून एकदा मी पाहून घेणार तरी मला खूप हे होतं त्याच्यात. ओवा बडीशोप हे जर करून ठेवलं ना तर गुडियाचं, तिच्या पप्पांचं, म्हणजे सर्वांनाच आवडते आमच्या घरात, सर्वांचं तोंड चालू राहतं, जेवण नाही असं पण डब्बा भरला म्हणजे कंटिन्यू तोंड चालू राहतं, दुसरं काहीच खाणार नाही, मग हेच खातात. चिमणी चालू करते आणि कलर आहे ना चेंज होतोय ओवाचा. वेळ लागतो तिला, कारण की ना आपण पाणी मारलेलं राहतं आणि ओल्या राहतात त्या, त्याच्यामुळं वेळ लागतो. काही काही काय करता माहिती आहे का, त्याच्यातच जसं आता मी भाजते बुवा, त्याच्यातच काळं नमक, थोडंसं पाणी, हळद, मीठ सर्व टाकून देता. आणि आणि गरम तर इतकं होतंय ना, पाऊस बी पडतोय तरी गरम होतंय. आणि माझ्या मोबाईलला काय होतं काय माहिती, हँगच होतोय परत परत. तर भाजून झाले माझे सर्व, सर्व भाजून झालं आणि आता ठेवते फॅन खाली.
या आता इथं जेवायला दे ना.
I have no idea.
हा यांनी बघा किती पसारा केला. दप्तर उचला बे.
माझा मोबाईल चार्जिंग लावला का तू?
हे गरम आहे का हो?
ओय,
हे गरम आहे का?
माझा मोबाईल चार्जिंग नाही.
Can't have that
लावलाय मागे.
कुठे आहे?
मागे लावला असणार. हे बघा मस्त. हा गरम.
हे बघ मम्मी,
यांना काय करणार मी आता, पकडून घेणार आणि मग डब्यात भरणार. ते काही मी आता दाखवणार नाही. हे बघा खाली ना हळद पडले,
हे बघ मम्मी.
खाली पूर्ण हे दिसतंय ना काळं काळं, हळद पडलेली ती.
Where's the basement? That way, yeah.
आणि हे बघा
This way, right?
हम्म बरं झालेलं आहे. जवळ राहिले असते ना तर दिली असती मी टेस्ट करायला. आता तर हे माझ्या जवळ नाही आहे. जेव्हा आले माझ्या घरी तर तेव्हा नक्की देणार मी तुम्हाला खायला, चहा घेतल्यावर. तर आता हे मी सकाळीच भरणार आहे, फक्त पाकडून घ्यायचं आहे आपल्याला. सूप असेल तर, नाही तर मग ताटाने पाकडून घ्यायचं आणि मग डब्यात भरायचं, मिक्स करून घ्यायचं नाही. तर आता बसतो आम्ही जेवायला. कृष्णाला बोलवते, ताईने लावला फोन.
मम्मा, Today, America lost one of its celebrated Woodside Villa is back in the news after forty-six years.
आ काय म्हणते? चल इकडे चल, चल चल चल, आता सोब सोबत करू. चल चल ये इकडे, ये ना इकडे, चल चल.
What is going on at this villa?
आणि बघा बॅगा मांडून ठेवलेल्या आहे, तेवढा पसारा आवरावा लागतो मला.
Is there really a demon haunting this place?
तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. अय आवाज कमी करा ना, आवाज कमी करताय,
आवाज कमी करा.
मला लक्षातच नाही राहिलं, कॉपीराईट येऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.
काय?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.